नमस्कार, Marathi Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण नवीन पद्धतीचे डिझायनर किंवा डेकोरेटीव्ह टाके कसे घालायचे हे बघणार आहोत. तर यासाठी आपल्याला दोन कलरची लोकर लागते. टाके घालताना हे असे दोन पदर जे केलेले आहेत, जितके टाके आपण घालणार असू त्याच्या दुप्पट इतका धागा घ्यायचा आहे. याप्रमाणे हा अडकवलेला आहे. दुसराही कलर यामध्ये याप्रमाणे अडकून घ्यायचा. सुरुवातीला हे धागे याप्रमाणे दिसणार आहेत. आता टाके घालायला सुरुवात करायची. हा जो व्हाईट आहे तो या ग्रीनवरून घ्यायचा आणि या सुईच्या पाठीमागून पुढे घ्यायचा. याप्रमाणे थोडेसे घट्टच असे घालायचे टाके. त्यानंतर हा असा पुढे आल्यानंतर पुन्हा हा ग्रीन घ्यायचा, पुन्हा याप्रमाणे सुईला असा वेढा देऊन घ्यायचा. याप्रमाणे हे टाके इथे बनत जातात. हे बघा, दिसत असतील तुम्हाला. एकदा व्हाईटने आणि एकदा ग्रीनने. हा इकडून इकडे आल्यानंतर हा जो धागा आहे दुसरा व्हाईट तो असा याच्या खालूनच येतो. हे बघा, हा इथे असा ठेवायचा. हा जो ग्रीन आहे तो याच्या खालून घ्यायचा. म्हणजेच ज्या धाग्याने आपण घालणार आहोत तो धागा दुसऱ्या धाग्याच्या खालून घ्यायचा, एवढं लक्षात ठेवायचं आहे. इथे थोडंसं व्यवस्थित खेचून व्यवस्थित प्लेन असे टाके दिसतील असं घालत जायचं आहे. हे बघा, याप्रमाणे आपल्याला जेवढी गरज आहे टाक्याची तेवढे टाके घालून घ्यायचे याप्रमाणे. हे बघा, हे इथे दिसत आहेत तुम्हाला, अगदी सोप्या पद्धतीने घातलेले आहेत हे टाके दिसत असतील. हा वेढा द्यायचा असा, हा धागा इथेच ठेवायचा, दुसरा धागा या धाग्याच्या खालून घ्यायचा, आपोआप येतोच तो. हे बघा, याप्रमाणे याप्रमाणे शेवटी व्हाईट टाकाच आला पाहिजे. हे बघा, याप्रमाणे हे आपले टाके घालून झालेले आहेत. तर पहिल्यांदा हे याप्रमाणे दिसणार आहेत. आता हा व्हाईट टाका शेवटी आल्यानंतर हे याप्रमाणे ठेवायचं आहे आणि या व्हाईटने इथे एक गाठ घालून घ्यायची.
हे बघा, आपली नेहमीची गाठ ज्याप्रमाणे असते त्याचप्रमाणे घालायची आहे. हे याप्रमाणे दिसत असेल तुम्हाला. हे बघा, याप्रमाणे ही गाठ घालून घेतली आपण. आता सुई वळवायची आहे आणि विणकाम करायचं आहे. तर या बाजूने पण या व्हाईटने आणखीन एक गाठ घालून घ्यायची, म्हणजे ते टाके अगदी व्यवस्थित एका ठिकाणी राहतात याप्रमाणे. हे झाल्यानंतर टाके आपले घालून झालेले आहेत. तर आता कसं विणायचं ते बघायचं. यातला जो धागा आपल्याला हवा आहे तोच ठेवायचा आणि दुसरा इथे असा कट करून टाकायचा आहे. तर इथे ग्रीनने मी विणणार आहे, तर ग्रीनचा जो मोठा धागा असेल तो घ्यायचा, म्हणजे जो गुंड्यातून आलेला असतो तो हा आपण डबल करताना घेतलेला आहे तो बाजूला ठेवायचा आणि आता विणायचं आहे. तर पहिल्यांदा पाठीमागून सगळे टाके सुलट विणायचे. हे बघा, टाके घालतानाच तेवढा दोन पदर इथे वापरलेले आहेत, बाकी आता एक पदरनेच विणायचं आहे. तर हे सगळे टाके पाठीमागून सुलट विणून घ्यायचे. हे बघा, इथे हे याप्रमाणे दिसणार आहे, हे असं दिसतं इकडे. तर बरोबर असे हे शेवटचे जे दोन टाके आहेत ते मात्र सरळ सुलट विणायचे, पाठीमागून विणायचे नाहीत. हे टाके हे लूज आहेत आणि इथे दोनचा एक केला शेवटी, त्यामुळे एक टाका कमी झालेला असतो. तर पहिल्यांदा मात्र हे खाली जे पडलेले दिसत आहेत ते याप्रमाणे असा उलटा करून घ्यायचा, या सुईवर घ्यायचा आणि म्हणजे शेवटी जो एक टाका कमी झालेला आहे तो इथे वाढेल. आता याप्रमाणे आता इथून पुढे तुम्हाला जी वीण हवी आहे ती घालू शकता. एकदा टाके घातल्यानंतर एक ओळ जी आहे ती केली की खाली आपोआप ही designer border तयार झालेली असेल. हे बघा, आता इथून पुढे जे विणकाम करायचं आहे ते कंटिन्यू करायचं. आता हाच धागा ठेवायचा, हे दोन धागे कट करून टाकायचे आहेत. एकदा टाके घातल्यानंतर एकदा विणायचे एका कलरने आणि मग त्यानंतर आपल्याला हवी ती डिझाईन आपण सुरुवात करू शकतो. बरोबर ही सुंदर अशी खाली बॉर्डर येते. दोन कलरमध्ये नवीन अशी ही आहे, ही पाठीमागच्या बाजूने अशी दिसेल आणि ही पुढच्या बाजूने ही अशी दिसते. इथे आपल्याला डेकोरेटीव्ह किंवा डिझायनर border हवी आहे तिथे तुम्ही ही घालू शकता. मुख्य म्हणजे ही घालायला अगदी सोपी आहे, अगदी सहज घालता येते. याप्रमाणे ही अगदी नवीन प्रकारची बॉर्डर आहे. तर आशा आहे की तुम्हाला ही विणायला नक्की आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.